स्पोर्ट्स केअर फाउंडेशन आयोजित स्वर्गीय यशवंतराव ओंबासे यांच्या स्मरणार्थ चौथ्या कल्याण क्रीडा महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी बुद्धिबळ आणि कॅरम स्पर्धेने कल्याण क्रीडा महोत्सवाचा समारोप करण्यात आला. गेले 2 महिने प्रत्येक रविवारी कल्याण डोंबिवलीमध्ये संपन्न झालेल्या या महोत्सवामध्ये मुंबई, ठाणे, मुंबई उपनगर, पालघर आणि रायगड येथील 94 शाळा क्लबमधील 3840 खेळाडू, 180 क्रीडा शिक्षक प्रशिक्षक आणि 39 क्रीडा आणि कला प्रकारामध्ये सहभाग घेऊन क्रीडा महोत्सवाला उदंड प्रतिसाद दिला. शेवटच्या दिवशी झालेल्या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सेंट थॉमस शाळेने बाजी मारली, तर सेंट लॉरेन्स शाळेने उपविजेतेपद पटकावले. तर ठाण्याच्या अंबर इंटरनॅशनल शाळेच्या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी केली. ही स्पर्धा 8, 10, 12, 14 आणि 16 या वयोगटात खेळवण्यात आली. क्रीडा महोत्सवाचे प्रमुख आयोजक व आंतरराष्ट्रीय खेळाडू संदीप ओंबासे यांनी या क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले होते. क्रीडा महोत्सवाबद्दल बोलताना त्यांनी सांगितले की क्रीडा महोत्सवाचे पाचवे वर्ष असून क्रीडा वातावरण तयार करण्याबरोबरच छोट्या खेळाडूने जास्तीत जास्त स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि छोट्या खेळाडूंनाही स्पर्धेमध्ये वाव मिळावा हा प्रमुख उद्देश ठेवून कल्याण क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. स्पर्धांना उदंड प्रतिसाद मिळाला. तसेच पुढील वर्षी यामध्ये नवनवीन बदल करून अनेक खेळाचा समावेश यामध्ये करण्यात येणार आहे, असे श्री ओंबासे यांनी सांगितले. स्पर्धेच्या अंतिम पारितोषिक वितरण समारंभासाठी क्रीडा शिक्षक राम निंबाळकर, नरेंद्र वामनोरे, मितेश जैन, बुद्धिबळ प्रशिक्षक अमित भोजने, रुपेश राजगुरू, रमेश कदम, गिरीश वाधवा हे उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.